नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. दुकानामध्ये खतरनाक असा कस्टमर चालू होता, तेवढ्यात प्रेमबाई आला आणि प्रेमबाई म्हणला चल बरं जरा KFC मध्ये आपण काहीतरी खायला जाऊ. भाऊनं मारलं ना RX 100ला केक. मग काय आलो तिघ जण पुढं, सचिन, मी, प्रेम. त्यानंतर थोडंच अजून पुढं आलो. पुढं आल्यानंतर आम्हाला मोठ्या मोठ्या बिल्डिंग दिसायला लागली की अरे बापरे. मग काय दिसली खतरनाक काचाची बिल्डिंग, फिरले न डोळे. भाऊ म्हणला एखादी अशी बिल्डिंग घेऊ. मी म्हणलं थांब भाऊ, पहिले KFC जाऊ. मग काय आलो KFC मध्ये. मी आणि प्रेमनी मारली खतरनाक मध्ये एंट्री. आतमध्ये मस्त नाही का KFC खायला गेलो. गेल्याच्या नंतर काय भाऊ म्हणला एक बकेट घे. मी म्हणलं बकेट नको, आपण एखादं टोपलं घेऊ. मग काय घेतलं आम्ही टोपलं. टोपलं घेतलेले पैसे आम्ही केले पे. मस्त कॅश मोजून दिली मॅडमच्या हातात. मॅडमने बी घेतले पैसे. तेवढ्यात भाऊला लागली जोरात. भाऊ घेतला आतमध्ये. आतमध्ये गेला आणि तसाच बाहेर आला. आणि भाऊ इथं बघा ना फॅनच्या खाली केस वाळवायला लागला. मग काय भाऊने घेतली ना ऑर्डर, आला टाकमक टाकमक मग घेऊन खाल्ला मी एक पीस. तुम्हाला काय वाटतंय आम्ही KFC मध्ये आलो, हे सगळं शक्य कशामुळे झालं असेल? फक्त एका गेममुळे. त्याचं नाव आहे 3RR. तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात पहिले आपल्या बायोमध्ये जायचंय. बायोमध्ये एक नंबरच्या लिंकवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्याकडे प्ले नावचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. कोपऱ्यात रजिस्टरवर क्लिक करायचे, तर मोबाईल नंबर खाली पासवर्ड आणि इथं मस्तपैकी रजिस्टर. रजिस्टर केल्याच्या नंतर बघू शकता डिपॉझिटचं तुम्हाला सांगतो, 100, 200, 300 आपल्या मनाने डिपॉझिट करू शकता. 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपयाने बी खेळू शकता. आपल्या आवडतीचा गेम माइन्स. केलं क्लिक. आता काय करू आपण इथं फर्स्ट क्लासमध्ये बेट लावू. लावली 1000 रुपयाची बेट, केलं डन. बेट लावली 1, 2, 3, 4, मारल्या 4 स्टार. स्टार मारले की 677 रुपये आपल्याला हे पैसे आपण विड्रॉल करू. इथं विड्रॉल क्लिक करायचे, तर पासवर्ड टाकायचा आणि आपले पैसे विड्रॉल करून घ्यायचे. जे पण 10 जण माझ्या लिंकवर रजिस्टर करून 100 रुपये डिपॉझिट करणार त्यांना 100% रिअल कॅश भेटणार आणि सोबतच एक थार आणि गोव्याचे 2 तिकीट एकदम फ्री मध्ये भेटणार. लवकर जावा, 100 रुपये डिपॉझिट करा आणि खेळायला सुरुवात करा. धन्यवाद.